नमस्कार मित्रांनो, मी दादा राठोड Agro doctor या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अशी धक्कादायक आणि आगळीवेगळी माहिती बघणार आहोत. सोलार पॅनल. मित्रांनो, सोलार पॅनल हे जेवढं चांगलं आहे तेवढं वाईट पण आहे. सोलार पॅनल <clears throat> सध्या <clears throat> लोकांचा कल त्यांच्याकडेच आहे, पण पूर्ण अशी माहिती शेतकऱ्यांना किंवा इतर लोकांना त्याची नाही आहे. म्हणून मित्रांनो, पूर्णपणे माहिती घ्या आणि त्यानुसारच त्याचं नियोजन आणि त्याचं वापर करण्याचं <clears throat> काम करा. आत्ताच काही दिवसापूर्वी बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत. कोणाला करंट लागली, कोणाला क्लिनिंग करताना करंट लागले, तर कोणाला काय, अशा बऱ्याच गोष्टी घडत आहे आणि बरेच शेतकऱ्यांचं यामध्ये जीवही गेलेला आहे. म्हणून मित्रांनो बघा, दिवसा <clears throat> सूर्यप्रकाश असताना सोलार प्लेटमध्ये करंट असते. सोलार पॅनलमध्ये जी वीज असते त्याला DC म्हणजे डायरेक्ट करंट सतत तयार होत असते. दिवसा सूर्यप्रकाशात ती पूर्णपणे ॲक्टिव्ह असते आणि थोडा जरी तुम्ही त्याला हात लावलात किंवा ओले हात असेल, ओले कपडे असेल तर त्या किंवा वायरिंगमध्ये काही प्रॉब्लेम असेल, काही गडबड असेल तर तुम्हाला लगेच शॉक लागू शकतो आणि लागतोच. आणि तो जो शॉक असतो खूपच असं जास्त धोकादायक असतो. त्यामुळे मित्रांनो काळजी घेत जा. DC करंटमध्ये हात पकडला गेला तर तो सुटत नाही. म्हणूनच सोलार प्लेट सफाई करताना हे लक्षात ठेवा मित्रांनो, त्याची काळजी तुम्ही घेतली गेली पाहिजे. सकाळी लवकर किंवा साफ करताना सकाळी लवकर किंवा संध्याकाळीच साफ करा, जेणेकरून सूर्यप्रकाश नसणार आहे. सोलार डिस्कनेक्ट स्विच बंद करूनच सफाई करा. जो डिस्कनेक्टचा बटन असतो त्याला बंद करा सोलार पॅनलपासून आणि मगच त्याला हात लावा किंवा क्लिनिंग करा किंवा स्वच्छ करायचं असेल, साफसफाई करायची असेल तर करा. ओले कपडे, ओले हात अजिबात वापरू नका. लोखंडी ब्रश किंवा हाताने थेट पॅनलला स्पर्श करू नका. कुठल्याही लोखंडी हत्यारानं हातात त्याला टच करू नका स्पर्श. शक्यतो रबरचे ग्लोव्ज वापरा हातामध्ये. लहान मुलांना सोलार सिस्टमपासून तुम्ही दूरच ठेवा. दर 6 महिन्याने वायरिंग आणि कनेक्शन तज्ज्ञाकडून तपासून घ्या मित्रांनो. <clears throat> या गोष्टी तुम्ही जर केलात तर फायदा होईल आणि होणारी दुर्घटना टाळता येईल. सोलार वापरणं फायद्याचं आहेच, पण योग्य काळजी घेतली तरच मित्रांनो.
जर चुकीनं हाताळलात तर जीव धोक्यात येऊ शकतो. म्हणून मित्रांनो, जागृत व्हा आणि तज्ज्ञ व्हा. असंच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.